Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहे. हे मोदक आपण रेखीव मोदक कसे करायचे ते एकदम छान अशा कळ्या कशा पाडायच्या एकदम मस्त. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात छान असे तुमचे मोदक होणार आहेत. आणि हे दिवसभर जरी ठेवले तर असे मऊसूद एकदम लोण्यासारखे राहतात बघा मस्त. तर नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असे एकदम छान असे आपले मोदक झालेले आहेत बघा मस्त. नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, छान मोदक झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही एकदम मऊसूद असे झालेले आहेत आणि एकदम छान अशा कळ्या मस्त एकदम रेखीव असे मोदक झालेले आहेत. नक्की या पद्धतीने एकदा तुम्ही मोदक बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम तांदूळ समप्रमाणात आंबे मोहर आणि इंद्रायणी आपल्याला घेतलेले आहेत बघा. हे समप्रमाणातच घ्यायचे. आंबे मोहर तांदळाला छान वास असतो आणि इंद्रायणी तांदळाला छान सुवास असतोच, पण ते चिकटही असतात, त्यामुळे आपले मोदक मऊसूद आणि सुगंधित होतात. हे समप्रमाणात घ्यायचं दोन्ही पण, म्हणजे छान मोदक तयार होतात. स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून हे छान असे दळून आणायचे बघा, समप्रमाणात घ्यायचे. इथे बघा सर्वप्रथम आपण सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते. इथे बघू शकता मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घ्यायची आहे. इथे तूप आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. 1 चमचा मी खसखस घातलेले आहे. खसखस आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे बघा. हे तडतड आपल्याला उडेपर्यंत असे छान भाजून घ्यायचे आहे. बघा खसखस छान भाजलेले आहे मस्त खमंग अशी. त्यामध्ये मी 1 मोठी वाटी इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हे आपल्याला 3 ते 4 मिनटं थोडंसं कोरडं करून घ्यायचं. ओला नारळ बघा छान असा 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे थोडंसं हे कोरडं होतं आणि छान आपले मोदक तयार होतात. असे 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं, छान चव पण लागते बघा मोदकांना. इथे बघा 3 ते 4 परतून घेतलेलं आहे बघा, छान असं हे थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आता 1 मोठी वाटी आपला ओल्या नारळाचा चव होता, तर अर्धी मोठी वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे बघा. अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. गूळ घालून आपल्याला मिक्स करून छान असा वितळून घ्यायचा आहे. गूळ मी यामध्ये मिक्स करून छान वितळून घेते बघा. इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान असं मीडियम फ्लेमवर हे छान मिक्स करून गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी मिक्स करते. इथे तुम्ही बघू शकता गूळ आपला वितळलेला आहे आणि गूळ वितळल्यानंतर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त परतायचं नाही. जास्त आपल्याला हे सारण कोरडं पण करायचं नाही, जास्त ओलसर पण ठेवायचं नाही. इथे बघू शकताय गूळ वितळल्यानंतर मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आपलं सारण या पद्धतीचं असलं पाहिजे थोडंसं बघा मी दाखवते त्या पद्धतीचं. आता मी इथे हे परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला वेलची पूड आणि जायफळ घालायचं, म्हणजे त्याचा वास टिकून राहतो बघा छान असं. बघा या पद्धतीने मी गॅस बंद केलेला आहे आणि एक चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घातलेलं आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होते तर इथे मी बघा मी या कपाने 1.5 कप तांदळाचे पीठ घेते. तांदळाची पिठी 1.5 कप थोडंसं दाबून घेतलेलं आहे, 1.5 कप घेतलेलं आहे तांदळाची पिठी. आता त्यासाठी बघा इथे मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता तांदळाचं पीठ आपण 1.5 कप घेतले, त्याच कपाने 1 कप मी पाणी घातलेलं आहे आणि अर्धा कप बरोबर दूध घातलेलं आहे. 1 कप पाणी, अर्धा कप दूध, इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा आपण तूप घातलेला आहे. तूप जास्त घालू नका, 1 चमचाच घाला. आणि इथे बघा मी थोडीशी साखर पण घालून घेते, यामध्ये छान चव लागते बघा. आता याला उकळी काढून घ्यायची आहे मिश्रणाला. इथे छान अशी उकळी यायला लागलेली आहे, बघू शकताय तुम्ही. मिक्स करून घ्यायचं आणि ती या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची नंतरच आपल्याला तांदळाचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. एका हाताने असं हलवायचं आणि दुसऱ्या हाताने मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लोच असली पाहिजे. इथे बघू शकता यामध्ये 1 मिनटं असं व्यवस्थित पटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पटपट हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे आणि 1 मिनटं हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. बघू शकताय या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स केल्यानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवून याला 10 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. शकताय मी यावर झाकण ठेवते आणि 10 मिनटं छान अशी वाफ याला वाफ देऊन घ्यायची, म्हणजे छान अशी पिठाला वाफ लागते आणि आपले मोदक छान असे तयार होतात. पीठ आपलं छान चिकट छान होतं मऊसूत. इथे छान असं 10 मिनटं वाफ लागलेली आहे बघा. आणि इथे 10 मिनटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे. बरोबर याचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे छान वाफ आपली लागलेली आहे समजायचं. बघा इथे छान असा गोळा तयार होतोय, मऊसूद असं पीठ तयार झालेलं आहे. आता हे मी परातीमध्ये काढून घेते. तुम्हाला जर हे जास्त गरम वाटलं तर तुम्ही वाटीने किंवा मॅशरने थोडंसं मॅश करून मळून घेऊ शकता. बघा आपल्या कढईला पण पीठ चिकटलेलं नाही, छान असं याला वाफ लागलेली आहे. मी थोडंसं बघा याला पाण्याचा हात घेऊन मळून घेते. इथं पण पाणी आपल्याला गरमच घ्यायचं आहे, गरम पाण्याचा हात घेऊनच मळायचं आहे, पण पाणी जास्त आपल्याला यामध्ये घालायचं नाही. इथे बघू शकताय फक्त मी एक ते 2 वेळच पाण्याचा हात घेऊन हे मळून घेणार आहे. बघा जास्त पाणी घ्यायचं नाही. बघा या पद्धतीने एकदम मऊसूद आपल्याला 3 ते 4 मिनटं मळून घ्यायचं आहे बघा, म्हणजे छान असं मऊसूद आपलं पीठ तयार झालं पाहिजे बघा.
इथे बघू शकताय मी या पद्धतीने मळून घेते. थोडं पीठ मी या पद्धतीने मळून घेते, राहिलेलं पण मी मळून घेणार आहे. एकदाच मी पाण्याचा हात घेतला होता. आता थोडं पीठ मळलेलं आहे, दुसऱ्यांदा मी पीठ पाण्याचा हात घेऊन हे पण पीठ मळून घेते. बघा या पद्धतीने जास्त पाणी वापरायचं नाही. इथे बघू शकताय छान असं मऊसूद आपलं पीठ मळून घ्यायचं. जेवढं आपण पीठ छान असं मळून घेईल तेवढे आपले मोदक छान असे होतात. बघा इथे बघू शकताय असं लवचिक आपलं पीठ झालं पाहिजे. बघा मस्त असं लवचिक असं आपलं पीठ झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही या पद्धतीचं आपलं पीठ झालं तरच आपले मोदक छान असे तयार होतात. बघा मस्त छान मळून घ्यायचं म्हणजे आपले मोदक पण छान होतात. बघा या पद्धतीने आता हे पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. बघा मी याचा गोळा करून दाखवते. बघा इथे बघू शकताय याचा गोळा तयार होतोय म्हणजे पीठ आपलं छान असं शिजलेलं आहे, छान तयार झालेलं आहे समजायचं. इथे बघू शकताय पीठ छान तयार झालेलं आहे. आता मी हे थोडंसं झाकून ठेवणार आहे 2 ते 3 मिनिटासाठी. बघा मस्त इथे बघू शकताय मी या पद्धतीने याला 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवणार आहे म्हणजे मऊसूत पीठ तयार होतं आपलं. झाकण ठेवून 2 मिनिटं फक्त याला झाकून ठेवायचं आहे. इथे बघा 2 ते 3 मिनिटं छान असं पीठ आपण झाकून ठेवलं होतं, छान भिजलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे तुम्हाला जेवढे मोदक लहान मोठे बनवायचे असेल तेवढे गोळे करून घ्यायचे आहेत. मी एकदम छोटे एकदम या पद्धतीने बघा छोटे गोळे करून घेते आणि एकदम सगळे मी गोळे करून घेते म्हणजे आपल्याला मोदक पटपट बनवता येतात. आणि असे मी गोळे करून झाकून ठेवते म्हणजे आपले सुकणार नाही पीठ व आपलं. आता सगळे गोळे करून घेतलेले आहेत, आपलं सारण पण थंड झालेलं आहे. आता इथे बघू शकताय थोडंसं सुकं पीठ पण मी घेते लावायला आणि इथे चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे. बघा म्हणजे आपले मोदक छान तयार होतील. तुमच्याकडे केळीचं पान असेल ते घालू शकता. असं तूप लावून घेतलेलं आहे. आता इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि इथे बघू शकता आपण एक गोळा घेतला आणि त्याला थोडंसं सुकं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे, जास्त लावायचं नाही. बघा थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि याची मी हातानेच पारी करून दाखवते. बघा तुम्हाला जर हाताने पारी करता येत नसेल तर तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा या पद्धतीने एकदम आपल्याला याच्या कडा थोड्याशा पातळ बनवायच्या आहेत आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आणि या पद्धतीने बघा एकदम मस्त अशी मी पारी बनवून घेतलेली आहे आणि 3 बोटांनी आपल्याला अशा याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मी या पद्धतीने कळ्या पाडून घेते. बघा तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने खालीपर्यंतच कळ्या आपल्याला या पद्धतीने करून घ्यायच्या आहेत म्हणजे छान अशा आपल्या कळ्या दिसतात, मोदक कळीदार एकदम छान दिसतो. याच पद्धतीने मी कळ्या पाडून घेते. बघा तुम्ही पहिल्यांदा जरी हे मोदक बनवत असाल तर तुम्ही या पद्धतीने बनवा, तुमचे मोदक पण एकदम छानच होणार. बघा मस्त अशा कळ्या पडतात. बघा खालीपर्यंत अशा करून घ्यायच्या म्हणजे मोदक छान तयार होतं. बघा मी या पद्धतीने कळ्या पाडून घेते. बघू शकताय मस्त कळ्या पडल्या जातात. बघा एकदम छान अशा कळ्या पडल्या जात आहेत बघा. मी या पद्धतीने पाडून घेते. तुम्हाला जेवढ्या बनतील तेवढ्या तुम्ही पाडून घ्या मस्तच. आता यामध्ये आपण बघा खालीपर्यंत छान अशा कळ्या आपल्या पडलेल्या आहेत, छान अशा तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं असेल तेवढं कमी जास्त तुम्ही सारण भरून घ्या. मी 1 चमचा यामध्ये घालते आणि यामध्ये असं खाली थोडंसं दाबायचं सारण आणि असं कळ्या आपल्याला ज्या पाडलेल्या आहेत त्या आपण एक साईडला करून घ्यायच्या अशा, म्हणजे छान असे मोदक तयार होतो बघा. बंद करताना छान असा पटकन आपल्याला बंद करता येतो. एक साईडला अशा करून घ्यायच्या आणि आपण छान असा मोदक असा बंद करून घ्यायचा आहे. हळूहळू हलक्या हाताने करायचा, म्हणजे कळ्या आपल्या छान अशा तयार होतात आणि मोडल्या जात नाहीत बघा. मी ते या पद्धतीने मोदक बनवून घेते बघा. मस्त असं आपला मोदक तयार होतो. एकदम हलक्या हाताने करून घ्यायचं बघा, मस्त छान. आणि एक्स्ट्राचं जर वर पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आणि छान असं बघा मस्त मस्त आपला मोदक तयार झालेला आहे बघा. आणि थोडंसं असं या पद्धतीने करून घ्यायचं आणि तुम्हाला वाटलं तर याचं थोडंसं चमच्याने आपण कळ्याच्या छान अशा फुलवून घ्यायच्या या पद्धतीने, म्हणजे छान दिसायला पण दिसतात बघा. या पद्धतीने मी करून घेते थोड्याशा मस्त सगळ्या कळ्या मी या पद्धतीने करून घेते. नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, तुमचे पण छानच होणार आहेत बघा. मस्त छान आपला मोदक तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, दिसायला पण मस्त दिसत आहे. मस्त छान आपला मोदक तयार झालेला आहे. थोडं हाताने याला या पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे कळ्या छान अशा दिसतात बघा. मोदक छान तयार होतो या पद्धतीने करून घ्यायचं. आणि दुसरा पण मोदक मी त्याच पद्धतीने बनवून घेते बघा. मस्त मोदक आपला तयार झालेला आहे मस्तच. तर दुसरा पण मी मोदक इथे बनवून घेते बघा त्याच पद्धतीने. इथे बघू शकताय मी दुसरा पण मोदक त्याच पद्धतीने बनवून घेते. पीठ लावून असं छान असं बनवून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटून पण घेऊ शकता. दुसरा पण मोदक आपला छान तयार झालेला आहे. बघू शकता पण तुम्ही मस्त असा कळीदार. मी हा पण त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. मस्त झालेला आहे, बघू शकताय एकदम छान असा झालेला आहे. मी याच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेणार आहे. मस्त हाताने पारी करून छान असे मी मोदक बनवून घेते बघा. मस्त असे तयार होतात बघा. सगळे मोदक मी असे बनवून घेतलेले आहेत. थोडेसे तयार झाले की आपण याला झाकून ठेवायचं, म्हणजे आपले मोदक वरचं आवरण कडक होत नाही बघा. मस्त एकदम कळीदार मोदक दिसत आहेत, एकदम सुंदर सुबक असे मोदक. त्याला वरून मी केसरच्या काड्या लावून घेते. तुमच्या आवडीनुसार 1-2 तुम्हाला जेवढ्या लावायच्या तुम्ही केसरच्या काड्या लावून घेऊ शकता. इथे बघू शकता मी या पद्धतीने केसरच्या काड्या लावून घेते.
इथे सगळ्या मोदकांना मी केसरच्या काड्या लावून घेतलेल्या आहेत. आता पटकन आपण हे शिजवून घेणार आहे. दुसरीकडे मी पाणी गरम उकळायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे, त्यावर पटकन असे हे मोदक आपल्याला शिजायला ठेवायचे आहेत. इथे बघू शकताय पाणी आपलं छान उकळलेलं आहे. त्यावर मी मोदक पात्र ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेमवर हे छान असे 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. 8 ते 10 मिनटात छान मोदक शिजले जातात बघा. इथे मी झाकण ठेवलेले आहे, गॅसची फ्लेम मीडियम केलेले आहे. 10 मिनिटानंतर बघा मस्त मोदक आपले शिजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि दिसायला पण एकदम सुंदर एकदम छान दिसत आहेत, बघू शकताय. मी आता हे खाली काढून घेते. आपल्याला खाली काढून थंड करून घ्यायचे आहेत बघा. इथे बघू शकताय छान मोदक मी इथे खाली काढलेले आहेत बघा मस्त. आणि हे गरम आहे तोवर तुम्हाला दाखवते, पटकन निघले जातात, अजिबात चिकटत नाहीत बघा. अजून गरम आहेत, मी थंड करून घेते पूर्णपणे. इथे आपले मोदक पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि छान असे झटपट मोदक तयार झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक मस्त असे आणि एकदम चविष्ट तयार होतात, मस्त झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय छान शिजलेले आहेत आणि दिवसभरी जरी तुम्ही हे मोदक ठेवले तर असेच मऊसूद एकदम लोण्यासारखे छान तयार झालेले आहेत, असेच मऊसूद राहतात बघा. नक्की या पद्धतीने करून बघा तुम्ही गणपती बाप्पासाठी मस्त असे मोदक नक्की बनवून बघा, तुमचे पण छान होतील आणि तुम्हाला नक्की या पद्धतीने बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.